भंडाऱ्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. यात आई आणि मुलगी कपडे धुण्यासाठी नाल्यावर गेल्या होत्या. मात्र त्यांना याची कल्पनाही नव्हती की त्या तिथून पुन्हा कधीच घरी परतू शकणार नाहीत. कपडे धुण्यासाठी नाल्यावर गेलेल्या मायलेकीचा नाल्यातील खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ही घटना आज सकाळच्या सुमारास घडली. ही हृदयद्रावक घटना लाखांदूर तालुक्यातील बोथली धर्मापूर येथे घडली आहे. सुषमा उर्फ विद्या विजय मेश्राम वय 45 आणि दिव्या विजय मेश्राम वय 16 अशी मृत्यू झालेल्या दोघींची नावे आहेत. गावाच्या शेजारीच नाला आहे. गावातील महिला या ठिकाणी रोजच कपडे धुण्यासाठी जात असतात. तसंच नेहमीप्रमाणे या मायलेकीही कपडे धुण्यासाठी सकाळी या ठिकाणी गेल्या होत्या. कपडे धुताना अचानक दिव्याच्या हातून टॉवेल सुटला. हा टॉवेल पाण्यात गेल्याने तो परत घेण्यासाठी दिव्या साधारण 5 मीटर पुढे गेली आणि टॉवेल काढण्यासाठी पाण्यात उतरली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ती बुडाली. दिव्या बुडत असल्याचं पाहून मुलीला वाचवण्यासाठी आईसुद्धा धावली, पण खोल पाणी आणि पाण्यावर वेल असल्याने आईसुद्धा खोल पाण्यात बुडाली. या दोघींचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनेची माहिती तात्काळ गावात पसरली, तसंच दिघोरी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने दोघींना पाण्यातून बाहेर काढलं. मात्र त्यावेळी मायलेकीचा पाण्यातच मृत्यू झाला असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखांदूर रुग्णालयात पाठवले असून पुढील तपास दिघोरी पोलीस करीत आहेत. या घटनेनं गावात एकच खळबळ उडाली आहे.